युवा असतील, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, शेतकरी असतील, कामगार असेल, अशा सर्व घटकांना दिलासा देणारा असा बजेट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर जवळपास पंधरा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी कोटी इतकं त्या ठिकाणी असल्याचं महत्त्वाचं आहे, कारण शेवटी भांडवली खर्च अत्यंत विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो. नेहमी विरोधक जे टीका करायचे की सर्वसामान्य मध्यमवर्गीय नोकरदार जो आहे, पगारदार आहे, टॅक्सपेयर आहे, त्याच्यासाठी सरकार बजेटमध्ये लक्ष देत नाही. परंतु यंदाचा बजेट हा पगारदारांना, नोकरदारांना सुखद अशाचा धक्का देणारा बजेट आहे, कारण बारा लाखापर्यंत त्या ठिकाणी उत्पन्न नोकरदारांसाठी त्या ठिकाणी मुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर युवा वर्गासाठी स्टार्टअपसाठी त्या ठिकाणी दहा कोटीपर्यंत त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करण्याचं प्रावधान आहे. ज्येष्ठांना एक लाखापर्यंत त्या ठिकाणी सूट आहे इन्कम टॅक्समध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी, मच्छीमार आणि दूध उत्पादक जो आहे त्याच्यासाठी किसान क्रेडिट कार्डची दोन लाखाची जी मर्यादा होती ती या ठिकाणी पाच लाख करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्यांसाठी अत्यंत उत्तम अशा प्रकारचा हा बजेट आहे. नवीन छोटे उद्योग सुरू करणाऱ्यांसाठी पाच लाख मर्यादेपर्यंत क्रेडिट कार्ड वाटप करण्यात येतील आणि साधारणतः दहा लाख उद्योजकांना याचा निश्चितपणे फायदा त्या ठिकाणी होईल. आपण बघाल की अनेक योजना या बजेटमधनं आपल्याला दिसतील. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना नव्याने या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि साधारणतः कृषी जिल्हे विकसित करण्याचं लक्ष या बजेटच्या माध्यमातून ठेवलेलं आहे. साधारणतः शंभर जिल्हे या माध्यमातून विकसित करून त्याचा फायदा एक कोटी सत्तर हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. कापूस उत्पादक हा नेहमी भरडला जातो, त्या कापूस उत्पादकाचं उत्पादन वाढावं आणि शाश्वतता निर्माण व्हावी यासाठी पाच वर्षे केंद्र सरकार कापूस मिशन त्या ठिकाणी राबवणार आहे. बिहारसाठी मखाना बोर्डाची स्थापना केली.
तूर, उडीद आणि मसूर डाळीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी, आयात कमी करण्यासाठी सहा वर्षाचा प्रोग्राम त्या ठिकाणी सरकार राबवणार आहे. आणि केंद्र सरकारकडून सहा वर्षात केल्या जाणाऱ्या गुंतवणुकीत साधारणतः दोन हजार एकतीस पर्यंत या डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर होण्याचा भारताचा त्या ठिकाणी संकल्प आहे. बँकांच्या बाबतीत त्या ठिकाणी अधिकच्या सेवा, डीबीटी असेल, रोख रक्कम व्यवहार असेल, ई एम I असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर डिजिटलायझेशन करून जास्तीत जास्त पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा देण्याचा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न आहे. लेदर सेक्टरला सुद्धा या बजेटमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. I I T मधल्या त्या ठिकाणी सीट्स वाढवणार आहेत. त्याचबरोबर मेडिकलच्या सीट्स मध्ये पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं पंच्याहत्तर हजार सीट त्या ठिकाणी वाढवल्या जाणार आहेत. कॅन्सर रुग्ण असेल, इंटेलिजन्सच्या वापरावर सुद्धा या बजेटनं लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसेल. कुठल्याही देशाचा विकास हा पायाभूत सुविधा अत्यंत महत्वाच्या. जे टीका करायचे की सर्वसामान्य मध्यमवर्गीय नोकरदार जो आहे, पगारदार आहे, टॅक्सपेयर आहे, त्याच्यासाठी सरकार बजेटमध्ये लक्ष देत नाही. परंतु यंदाचा बजेट हा पगारदारांना, नोकरदारांना सुखद अशाचा धक्का देणारा बजेट आहे. कारण बारा लाखापर्यंत त्या ठिकाणी उत्पन्न नोकरदारांसाठी त्या ठिकाणी मुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर युवा वर्गासाठी स्टार्टअपसाठी त्या ठिकाणी दहा कोटीपर्यंत त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करण्याचं प्रावधान आहे. ज्येष्ठांना एक लाखापर्यंत त्या ठिकाणी सूट आहे इन्कम टॅक्समध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी, मच्छीमार आणि दूध उत्पादक जो आहे त्याच्यासाठी किसान क्रेडिट कार्डची दोन लाखाची जी मर्यादा होती ती या ठिकाणी पाच लाख करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे सर्वसामान्यांसाठी अत्यंत उत्तम अशा प्रकारचा हा बजेट आहे. नवीन छोटे उद्योग सुरू करणाऱ्यांसाठी पाच लाख मर्यादेपर्यंत क्रेडिट कार्ड वाटप करण्यात येतील आणि साधारणतः दहा लाख उद्योजकांना याचा निश्चितपणे फायदा त्या ठिकाणी होईल. आपण बघाल की अनेक योजना या बजेटमधनं आपल्याला दिसतील. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना नव्याने या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि साधारणतः कृषी जिल्हे विकसित करण्याचं लक्ष या बजेटच्या माध्यमातून ठेवलेलं आहे. साधारणतः शंभर जिल्हे या माध्यमातून विकसित करून त्याचा फायदा एक कोटी सत्तर हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. कापूस उत्पादक हा नेहमी भरडला जातो, त्या कापूस उत्पादकाचं उत्पादन वाढावं आणि शाश्वतता निर्माण व्हावी यासाठी पाच वर्षे केंद्र सरकार कापूस मिशन त्या ठिकाणी राबवणार आहे. बिहारसाठी मखाना बोर्डाची स्थापना केली. तूर, उडीद आणि मसूर डाळीच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी आयात कमी करण्यासाठी सहा वर्षाचा प्रोग्राम त्या ठिकाणी सरकार राबवणार आहे आणि केंद्र सरकारकडून सहा वर्षात केल्या जाणाऱ्या गुंतवणुकीत साधारणतः दोन हजार एकतीस पर्यंत या डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर होण्याचा भारताचा त्या ठिकाणी संकल्प आहे. बँकांच्या बाबतीत त्या ठिकाणी अधिकच्या सेवा डीबीटी असेल, रोख रक्कम व्यवहार असेल, ई एम I असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर डिजिटलायझेशन करून जास्तीत जास्त पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा देण्याचा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न आहे. लेदर सेक्टरला सुद्धा या बजेटमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. I I T मधल्या त्या ठिकाणी सीट्स वाढवणार आहेत. त्याचबरोबर मेडिकलच्या सीट्स मध्ये पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं पंच्याहत्तर हजार सीट त्या ठिकाणी वाढवल्या जाणार आहेत. कॅन्सर रुग्ण असेल, इंटेलिजन्सच्या वापरावर सुद्धा या बजेटनं लक्ष केंद्रित केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसेल. कुठल्याही देशाचा विकास हा पायाभूत सुविधा अत्यंत महत्वाच्या असतात. सर्व राज्यांना भांडवली खर्च करण्यासाठी पायाभूत विकासासाठी सरकार पन्नास वर्षा एवढे दीर्घ मुदतीच्या परतफेडीची मुदत ठेव कर्ज योजना त्या ठिकाणी देणार आहे आणि यासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये एवढा नियतव्यय अर्थमंत्र्यांनी राखून ठेवलेला आहे. जलजीवन मिशनला त्या ठिकाणी मुदतवाढ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्या ठिकाणी दिलेली आहे. ऊर्जा क्षेत्राच्या विकासासाठी जीडीपीच्या पॉईंट पाच टक्के कर्ज घेण्यासाठी राज्यांना मुभा देण्यात आलेली आहे आणि सर्वसामान्यांना विमानाचा प्रवास परवडावा म्हणून एकशे वीस नवीन ठिकाणांना कनेक्टिव्हिटी या ठिकाणी उड्डाणासाठी देण्यात येणार आहे.
एलईडी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांवरील, कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावरील औषधांवरील कर या ठिकाणी कमी केला आहे आणि त्यामुळे या वस्तू आता निश्चितपणे स्वस्त या ठिकाणी होणार आहेत. आणि त्याच्यामुळे मध्यमवर्गीय नोकरदार आणि ज्येष्ठ नागरिकांना आयकरातून सूट मिळण्याची जी अपेक्षा होती, अर्थमंत्र्यांनी त्यांना नाराज केलेलं नाही. घसघशीत अशा प्रकारची सूट या अर्थसंकल्पातून केंद्र सरकारनं दिलेली आहे. देशाचं कर उत्पन्न सुद्धा वाढलेलं आहे आणि राजकोषीय तूट जी आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली आहे. अशा पद्धतीनं सर्वांना सामावून घेऊन, मग गरीब असेल, युवा असेल, महिला असतील, ज्येष्ठ असतील, शेतकरी असेल, अशा प्रकारे सर्वसमावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. नवीन कर रचना केलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाच टक्के, दहा टक्के अशा प्रकारच्या पंचवीस टक्क्यांपर्यंत स्लॅब त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि मला वाटतं सर्वसामान्य मध्यमवर्गीय गरिबांना दिलासा देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे असं माझं मत आहे.
भाऊ, पण वरवर जरी हे बजेट आकर्षक वाटत असलं तरी ते केवळ गोलमाल आहे असं नाना पटोले म्हणतात आणि फक्त आकड्यांची भूलभुलैया या अर्थसंकल्पात केलेली आहे.
मला वाटतं पहिला नाना पटोलेंनी अर्थसंकल्प वाचला का, समजून घेतला का? टिपिकल विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये वेग स्टेटमेंट द्यायला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे अक्कल लागत नाहीये. त्याच्यामुळे ते विरोधी पक्ष म्हणून दिलेली त्यांची स्टेटमेंट आहे. नाना पटोलेंबरोबर बजेटवर कधी चर्चा करायची आमची तयारी आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये बजेटमध्ये ज्या ज्या गोष्टीचं प्रावधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बजेटमध्ये झालं त्या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी झालेली आपल्याला दिसेल. आणि त्याच पद्धतीनं आता जी बजेटमध्ये प्रोव्हिजन झालेली आहे त्या बजेटच्या प्रोव्हिजनचा पुरेपूर वापर येणाऱ्या नजीकच्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी त्या विषयानं गती घेतलेली आपल्याला दिसेल.
बिहारला बिहारचं नाव आहे बजेटमध्ये मात्र महाराष्ट्राला काही दिलं नाही.
नाही, महाराष्ट्र हे मोठ्या प्रमाणावर विकसित होणारं राज्य आहे. बिहारला त्या ठिकाणी पर्टिक्युलर बॅकअपची गरज होती. अजूनही त्या ठिकाणी बजेटचं स्टेट वाईज बायफर्गेशन आपल्या हातात आलेलं नाही आणि ते आल्यानंतर महाराष्ट्राला पण भरभरून बजेटचा वाटा आल्याचा आपल्याला दिसेल. ती तपशीलवार माहिती पुन्हा एकदा आपल्या समोर निश्चितपणे ठेवू.
भाऊ, संजय शिरसाट असं म्हणतात की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आले पाहिजे. उद्धव ठाकरेंची ऐकण्याची सध्याची मानसिकता नाही. गरज पडल्यास आम्ही कुठे उडी मारू. दोघांना एकत्र आणण्याचं काम.
नाही, मला वाटतं हा त्यांचा विषय आहे. मुळात संजय शिरसाट बोललाय त्याप्रमाणे उद्धवजींनी भूमिका घ्यायची आहे, संजय शिरसाटांची भूमिका ती एकनाथ शिंदेची आहे का? आणि शेवटी हा दोन पक्षांचा त्या ठिकाणी विषय आहे, त्याच्यामुळे तेच यावर अधिकारवाणीनं बोलू शकतात.
सोनिया गांधी यांचे एक वक्तव्य जे आहे काल आपण पाहिलं, जे राष्ट्रपतींना पुअर लेडी असं ते म्हणाले, जे भाषण त्यांनी केलं त्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया पाहायला मिळाली.
म्हणजे गरीब हटावचा नारा देणाऱ्या इंदिरा गांधी आणि आता त्या ठिकाणी गरीबाला पुअर लेडी म्हणून हिणवणाऱ्या सोनिया गांधी, हा काँग्रेसचा बदललेला प्रवास त्यांच्या मानसिकतेतनं दिसून येतो.
भाऊ, ज्या ज्या प्रकारे संजय राऊत वारंवार टीका करतात, त्यामुळे आज देखील संजय राऊत म्हणतात की बजेटमधून काहीच नाही मिळत महाराष्ट्राला.
नाही, संजय राऊतनी बजेट वाचला का? महाराष्ट्राला काय मिळेल अजून बजेटमध्ये त्या ठिकाणी बारकाईनं कुठल्या हेडला काय दिलंय, महाराष्ट्राला काय दिलंय. आता त्या ठिकाणी पन्नास वर्षाच्या मुदतीचं कर्ज दिलं जाणार आहे, मग ते काय आहे, ते आपल्याही राज्याला मिळणार आहे. आणि इतर प्रत्येक डिपार्टमेंटल जो बजेट आहे, आता शेतकऱ्यांसाठी <clears throat> दोन लाखाची पाच लाख किसान क्रेडिट आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वगळलंय का? आज त्या ठिकाणी बेरोजगार तरुणांसाठी आहे, स्टार्टअपसाठी आहे. मला वाटतं हे जेव्हा बायफर्गेट करू, स्वाभाविकपणे सर्वाधिक जास्त त्या ठिकाणी वाटा महाराष्ट्रालाच असेल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
रणजितसिंह मोहिते पाटील आज उद्धव ठाकरेंना जाऊन भेटलेले आहेत, कारण की रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या विरोधात काम केलं होतं, ते उघड झालं होतं. मात्र आता ते उद्धव ठाकरेंना देखील भेटलेले.
नाही तर ते का भेटले, ते प्रवेश करणार आहेत, रणजित पाटील काय करणार आहेत, हा दोघांनाच माहित आहे. आता आम्ही आत्याबाईला मिशा असत्या तर त्यावर आम्ही कात्याकूट करण्याची काय आवश्यकता आहे? उद्धव ठाकरेंची गरज आणि त्या ठिकाणी रणजित सिंग मोहिते पाटलांची मजबुरी, यातनं जे काय व्हायचं ते होईल.
भाऊ, नामदेव शास्त्री जे आहेत भगवान गडांचे महंत, त्यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबत जे वक्तव्य म्हणजे पाठिंबा दिला, त्यानंतर अनेक प्रतिक्रिया ज्या आहेत येत आहेत. नामदेव शास्त्री असे म्हणतात की सर्वजण एकत्र येऊन धनंजय मुंडेंच्या मागे जे आहेत लागलेले आहेत. संतांनी एखाद्याला आशीर्वाद देणं म्हणजे गुन्हा आहे का? त्यांनी असे म्हटलं की अर्जुन जेव्हा डिप्रेशन मध्ये गेला होता तेव्हा कृष्णाने त्याला आधार दिला होता.
मला वाटतं संत महंतांनी त्या ठिकाणी राजकीय भूमिका घेणं हे महाराष्ट्राला कधीही त्या ठिकाणी अभिप्रेत नव्हतं, असं कधी झालं नाही. मीही नामदेव शास्त्री महंतच्या बाबतीत ज्या पंकजाताईंचा विषय होता त्यावेळेला कुठल्याही राजकीय वादात न पडण्याची त्यांची भूमिका होती. आता त्यांनी त्या ठिकाणी का भूमिका घेतली, यामागचं गणित काय, मला वाटतं प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात, परंतु जे महंत आहेत, संत आहेत, त्यांनी राजकीय विषयाला स्पर्श न केलेलाच बरं असतं.
म्हटलेलं आहे बजेट ठीक आहे, परंतु महागाई.
वरती मात्र बजेट काही नाही, महागाईवरती काही बोललं नाही.
नाही, मला वाटतं शेवटी या बजेटमध्ये ज्या ज्या गोष्टींच्या तरतुदी असतात त्या महागाईशीच निगडीत त्या ठिकाणी असतात. आता आयात त्या ठिकाणी कमी करणं वगैरे जे विषय असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या सवलती या तिथे त्याच उद्देशाने असतात. आणि त्याच्यामुळं एक गोष्ट समाधानाची आहे की पृथ्वीराज चव्हाण निदान बॅलन्स तरी त्या ठिकाणी प्रतिक्रिया त्या ठिकाणी देत आहेत की बाबा बजेट चांगला आहे. आता महागाईच्या संदर्भात आजच बजेट जाहीर झालाय, तर आठ दिवसांनी आपण बोललेलं चांगलं राहील.
ठीक.
चलो, खूप.